दुधी भोपळा खायचं म्हणलं की सगळ्यांचीच मुलं नाकं मुरडतात नाही का? मुलंच काय, घरातील मोठ्यांना देखील आवडत नाही. त्याच दुधी भोपळ्याचे आज आपण खूप मस्त असे पराठे बनवणार आहोत. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आपण इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे मीडियम साईजचा, त्याची वरचे सालं काढून घेणार आहोत आपण, साल पूर्ण काढून घेणार आहोत आणि त्याला मधून कट करून ना आपण ग्रेटरच्या सहाय्याने, खिसणीच्या सहाय्याने असं त्याला खिसून घ्यायचं आहे पूर्ण. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीनुसार आणि याचं पूर्ण पाणी सुटतं, याच्यातलं पण पाणी असतं आणि मीठ टाकल्यामुळे आणखीन पूर्ण पाणी सुटतं त्याचं, त्यासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पीठ मळूया. 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे रवा घेणार आहे मी इथं आणि 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे मी. थोडीशी कसुरी मेथी टाकत आहे, थोडासा ओवा हातावरतीच क्रश करून टाकत आहे मी. आपण यामध्ये रवा आणि बेसन टाकल्यामुळं ना खूप छान टेक्स्चर येतं आपल्या पराठ्यांना. आता हे पीठ आपण तयार करून बाजूला ठेवूया, नंतर मळूया आपण. तुम्ही इथं पाहत आहात एक 10 ते 15 मिनिटांनंतर ना आपल्या या भोपळ्याला खूप असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण खाली एक वाटी ठेवलेली आहे, त्यावरती एक रुमाल टाकून हा जो दुधी भोपळा आपण खिसून घेतलेला आहे तो पूर्णपणे या रुमालामध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि पूर्ण याचं पाणी ना जे हे दुधी भोपळ्यातील पाणी जे मिठामुळं सोडलेलं असतं आणि त्याचं जे नॅचरल रस असतो तो पूर्ण आपण काढून घेणार आहोत इथं. म्हणजे आपल्या स्टफिंगमध्ये अजिबात बिलकुल जर आपण पाणी राहणार नाही आणि अगदी कोरडी स्टफिंग बनवून तयार होईल. हे पाणी आपण वाया घालवणार नाही आहोत, या पाण्यानेच आपण हे पीठ मळणार आहोत, यानेच कणिक मळणार आहोत आपण, कारण या पाण्यामध्ये खूप जास्त पौष्टिक तत्व आहेत. सगळे भोपळ्यामधील जीवनसत्व या पाण्यामध्येच आहेत जास्त उतरलेले, म्हणून हे वाया अजिबात घालवू नका तुम्ही. जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडंसं पाणी ॲड करत ना तुम्ही छान घट्टसर असा गोळा बनवून घ्या आणि रेस्ट करण्यासाठी ठेवून द्या. आता इथं आपल्याला एक वाटण लागणार आहे. 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत मी आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. हे हिरवी मिरची आणि आलं आपण मिक्सरला ना अगदी रफली असं ग्राइंड करून घेऊया. तुम्ही इथं पाहत आहात आपला दुधी भोपळा पूर्ण त्याच्यातलं पाणी गेलेलं आहे, पूर्ण पाणी काढलेलं आहे आपण. क्वांटिटी किती होती, एक मोठा भोपळा होता आणि त्याची बघा क्वांटिटी किती झालेली आहे. आता हे छान असं मोकळं करून घेऊया आपण. त्यानंतर जी ही हिरवी मिरची आणि आल्याची भरड केलेली आहे ती यामध्ये आपण ॲड करूया आणि थोडीशी मिक्सरमध्ये तसंच ठेवूया मिक्सरच्या भांड्यात, ते मी पुन्हा सांगते. आता यामध्ये आपण हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडीशी जिरी अर्धा अर्धा चमचा टाकलेली आहे, थोडंसं चाट मसाला, कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही, आपण सुरुवातीलाच मीठ टाकलेलं आहे, तेच मीठ बास आहे यामध्ये.
आता जे मिरचीची भरड आपण थोडीशी ठेवलेली होती त्यामध्येच आपण 3 चमचे दही, थोडंसं जिरी पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर, थोडंसं कोथिंबीर टाकून हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. या पराठ्यांसोबत खाण्यासाठी ना दहीची मस्त अशी ही चटणी बनवून तयार आहे. या पराठ्यांसोबत अगदी मस्त लागते ना, अगदी इन्स्टंट 2 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तेलामध्ये थोडीशी जिरी मोहरी, कढीपत्ता, मिरचीची फोडणी करा आणि या चटणीवरती घाला तुम्ही. अगदीच खमंग अशी दहीची चटणी बनवून तयार होते. आता इथं पीठही थोडंसं फुगलेलं आहे पहा. जो रवा आपण ॲड केलेला होता, रवा छान असं पाणी शोषून घेतो ना, छान फुगतं. त्यानंतर थोडंसं तेल टाकून मी याला मऊ करून घेते ही कणिक आपण. तुम्ही इथं पाहिलं कणिक मळताना देखील आपण मिठाचा वापर केलेला नाही आहे, कारण जे दुधी भोपळ्यातून आपण पाणी काढलं होतं त्याच्यानेच पीठ मळलेलं आहे ना, त्याच्यामुळं वरून कणिक मळताना देखील मीठ टाकण्याची अजिबात गरज नाही आहे आणि स्टफिंगमध्ये देखील अजिबात गरज नाही आहे. जे सुरुवातीला आपण टाकलं होतं तेवढंच बास आहे. तयार पिठाचा गोळा घेतलेला आहे मी आता इथं. थोडंसं त्याला लाटून घेऊया अगोदर आपण आणि त्यानंतर आपण जसे नॉर्मल पराठे बनवतो भरपूर असं सारण ठेवून, सेम त्याच पद्धतीने आपण हे पराठे बनवणार आहोत. पण हे सारण ठेवताना थोडंसं असं मोकळं मोकळं करून ठेवा तुम्ही हाताने, म्हणजे असं खूप असं ते एकाच ठिकाणी गोळा ठेवलात ना तर ते छान असं इव्हनली सगळीकडे पसरणार नाही. त्यानंतर जसं आपण पुरणपोळीला नॉर्मल पराठ्यांना जसं करतो तसं ते पीठ वरती घ्या अलगद आणि एक्स्ट्राचं पीठ काढून टाका. म्हणजे खूप जास्त पिठाची टेस्ट न येता खूप जास्त स्टफिंगची टेस्ट येईल आपल्या पराठ्यांमध्ये. वरून मस्त असं सील करून घ्या त्याला, म्हणजे फाटणार नाहीत पराठे. आणि थोडेसे जरी फाटत जरी आले असे जर का वाटत असेल ना, थोडंसं पीठ टाकायचं आपण त्याच्यावरती, म्हणजे पराठा फुटून बाहेर येत नाहीत. अगदी अलगद हाताने ना सुरुवातीला थोडंसं आपण याला स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे सारण पसरलं जातं. आणि अगदी अलगद हाताने ना आपण हे लाटून घ्यायचं आहे. इथं थोडंसं जर का असं वाटत असेल तर थोडंसं ना तुम्ही असं वरून थोडं थोडं कोरडं पीठ टाका, म्हणजे आपल्या लाटण्याला चिटकणार नाही आतमधली स्टफिंग आणि बाहेरही येणार नाही. पाहत आहात तुम्ही इथं, तुम्हाला जेवढं पातळ हवं तेवढं तुम्ही लाटू शकता. तुम्ही पाहत आहात किती म्हणजे मी पातळ लाटलेलं आहे, अगदी स्टफिंग बाहेर दिसत आहे, विजिबल दिसत आहे, एवढं पातळ लाटलेलं आहे मी हा पराठा. आणि मंद मीडियम टू हाय गॅसवरती किंवा मंद गॅसवरती देखील अतिशय खरपूस असं ना दोन्ही साईडने मस्त असं तेल, तूप किंवा बटर लावून असं भाजून घ्या हा पराठा. मुलांच्या डब्यासाठी देखील ना अगदी बेस्ट ऑप्शन आहे हे, हा पराठा तुम्ही दिलात तर. आणि घरात देखील भाजी खात नसतील ना या दुधी भोपळ्याची, तर हा पराठा तुम्ही बनवून दिलात ना अगदी मुलांना समजतही नाही की दुधी भोपळा आपण खातोय म्हणून. आणि किती गरजेचं आहे हा दुधी भोपळा खाणं आपल्या शरीरासाठी, किती जास्त विटॅमिन्स, मिनरल्स आहेत, वॉटर कंटेंट किती जास्त आहे दुधी भोपळ्यामध्ये, तर नक्कीच खाल्ला पाहिजे सगळ्यांनी.
नक्की एकदा तुम्ही ही ट्राय करा रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.